एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
कोणतंच काम भागत नाही, मग ह्यांना आम्ही कोणत्या बाबतीत कमी आहोत?
आरक्षणाला धक्का लागू नये याकरिता सबंध महाराष्ट्रातून ल प्राध्यापक लक्ष्मणराव हाके व नवनाथ वाघमारे यांच्या आमरण उपोषणाला समर्थन देण्यासाठी आज भोकरमध्ये आपण एक आगळं वेगळं आंदोलन करत आहात, एक आगळं वेगळं उपोषण करत आहात. चित्तेवर सरणावर बसून आपण आमरण उपोषण करत आहात. यामागची प्रेरणा कशी, का तुम्हाला वाटलं, हे आम्हाला थोडक्यात सांगा.
मागील अ, काही काही महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये काही लोकांची दंडेलशाही चालू आहे आणि ती दंडेलशाही सरळ ओबीसी आरक्षणावर घाला घालणारी आहे. ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी चालू आहे आणि ती काही प्रस्थापित मंडळी त्यांच्या पाठीशी आहेत आणि ते प्रस्थापित प्रस्थापित मंडळीमुळं आज ओबीसीला, आज तुम्हाला सांगतो, आज निवडणुका झाल्या की O B C, S T, S C यांच्या मतदानावर आमदार खासदार निवडून जातात आणि निवडून गेल्यानंतर ते सरळ एस टी, एस सी, ओबीसीला सवतीच्या लेकराप्रमाणे वागणूक देतात आणि यापुढं हे घडलं नाही पाहिजे. आता आमच्या मागणी आहेत, सगळे सोयऱ्याचा जी आर आहे तो निघाला नाही पाहिजे. तो जर जी आर निघाला तर जवळपास आरक्षण पूर्ण संपुष्टात येणार. त्यासाठी हा जी आर निघालाच नाही पाहिजे. आणि शासन त्यांच्यापुढे झुकतंय, शासन झुकतंय, शासनानं झुकलं नाही पाहिजे. शासन म्हणजे सर्व धर्माचं, सर्व जातीचं शासन असते, कुठल्या एका जातीचं किंवा एका धर्माचं नाही शासन. तर त्यासाठी शासनानं झुकलं नाही पाहिजे. आता ह्यापुढे जर शासन आमच्यासोबत असं वागत असेल, आमच्यावर वक्रदृष्टीनं वागत असेल, तर यापुढं आम्ही तुम्हाला सांगतो, आज जे आजपर्यंत जे ज्यांनी ज्यांनी सरकार चालवलं तर सरकारमध्ये तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त मतदान S T, O B C, S C यांचं होतं. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आमचा तंबू आमचा बांबू होता, त्यांचा तंबू होता. पण आता ह्यापुढं जर आमच्यासोबत अशी चुकीची वागणूक देत असतील तर यापुढं आम्ही S T, S C, O B C सांगतो, ह्यापुढं आमचाच बांबू रा आमचाच तंबू राहील आणि आमचाच बांबू राहील.
महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोख सलोखा, एकता, एकात्मता, शांतता ही या आंदोलनाच्या माध्यमातून भंग पावत आहे. कारण जरांगे साहेबाच्या माध्यमातून मराठा समाज आक्रमक होऊन आरक्षणाचा मुद्दा उभं उभं केल्यामुळं सबंध ओबीसी समाज या ठिकाणी रस्त्यावरती आज येतो आहे आणि याच्यामुळं जातीमध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण होते. संविधानिक हक्क हा ओबीसीचा बावन्न टक्के एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेप्रमाणे बावन्न टक्के आहे, पण अक्षरशः पासष्ट टक्के ओबीसी संख्या असताना सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये जर ओबीसीची घुसखोरी झाली तर यांच्या पदरात निराशा येईल आणि आरक्षणाचा लाभ अजिबातच मिळणार नाही.
चालू आहे ना.
आणि म्हणून हा उपोषणाचा, सरणावर बसून उपोषणाचा आंदोलनाचा आम्ही मार्ग निवडलेला आहे. यासाठी शासनाने त्वरित या बाबीकडे लक्ष द्यावं आणि ही घुसखोरी थांबवावी अशी आमची मागणी आहे. जात गेली एकोणीसशे एकतीस पासून जातनिहाय जनगणना अद्यापर्यंत झालेली नाही. जातनिहाय जनगणना झाली तर देशाचा आर्थिक जे सामाजिक वाटा आहे तो प्रत्येक समाज एस सी एस टी प्रमाणे ओबीसी समाजालाही मिळेल लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये, पण तसं होताना दिसत नाही. ज्या पद्धतीने एस सी एस टी ला जो संविधानिक हक्क आणि आर्थिक लाभ मिळतो त्या पद्धतीने ओबीसीला अद्यापर्यंत फक्त ना नावाला ओबीसी आहे, कुठल्याही याच्यामध्ये त्याला सहकार्य नाही, शासनाचं सहकार्य नाही आणि म्हणून हे सर्व त्यांच्यावर अन्याय होतो. ज्या पद्धतीने एस टी एस सीला लाभ होतो त्याच पद्धतीनं ओबीसीला सुद्धा, ओबीसी क्लास प्रवर्गाला सुद्धा झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी म्हणून हे आंदोलन आम्ही करतो आहोत. वडीगोद्रीला एवढं भव्य दिव्य महाराष्ट्र राज्यव्यापी आंदोलन होतंय आणि त्याला पाठिंबा म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी मोठ्या हिमतीने आम्ही लढतो आहोत. आज बघाल तर इथं शेकडो लोक जमलेले आहेत. उद्याच्या उद्या परवा मोठा समूह या ठिकाणी जिल्ह्याच्या मोठ्या सर्व जिल्ह्याभरातून लोक येणार आहेत आणि हे आंदोलन मोठ्या स्वरूपात उग्र अशा पद्धतीचं होणार आहे. शासनाने वेळेची आंदोलनाची दखल घ्यावी आणि आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात एवढीच आमची विनंती आहे.